काल AMRAVATI जिल्ह्याचे पालकमंत्री बावनकुळे AMRAVATI जिल्ह्याच्या दौऱ्यावर असताना त्यांनी बच्चूभाऊचं आंदोलनाला, जे शेतकऱ्याचं आंदोलन आहे, दिव्यांगाचं आंदोलन आहे, महाराष्ट्रामध्ये जे सध्या दिव्यांग शेतकरी जे आत्महत्या करत आहे त्या आत्महत्याच्यासाठी फक्त महाराष्ट्रातला एकमेव नेता बच्चूभाऊ 7 दिवस उपाशी राहिले आणि 150 किलोमीटरचा प्रवास त्यांनी शेतकरी कर्जमाफीसाठी केला. आणि त्या आंदोलनाला खोटारडं म्हणणं आणि त्या आंदोलनाला नौटंकी म्हणणं, त्या बावनकुळेचा आम्ही इथं मिरचीचा धुनी देऊन या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर त्याच्या बॅनरला मिरचीची धुनी देऊन त्याचा निषेध केलेला आहे. त्यांचा आम्ही जाहीर निषेध करतो, जाहीर निषेध, जाहीर निषेध. आता AMRAVATI दौऱ्यावर त्यांनी आले तर प्रहार जनशक्ती पक्ष त्यांचा घेराव करेल आणि त्याला काळे झेंडे दाखवल्याशिवाय प्रहार जनशक्ती पक्ष स्वस्थ बसणार नाही. बच्चूभाऊचं आंदोलन जर नौटंकी आहे, एक दिवस उपाशी राहा, घरून काजू बदाम खजूर खाऊन निघता तुम्ही, आणि तुम्ही 7 दिवस पाण्यावर राहणारा नेता महाराष्ट्राच्या दिव्यांगासाठी 150 किलोमीटर त्याच्या पायाला फोडे आले भाऊच्या, ते फोडं तुम्हाला दिसले नाही का? पूर्ण महाराष्ट्राच्या जनतेनं पाहिलं. तुम्हाला शेतकऱ्याचं काहीच देणं देणं नाही. 2 आत्महत्या झाल्या 15 दिवसात या AMRAVATI जिल्ह्यामध्ये. तुम्ही साधा त्यांचा उल्लेख सुद्धा केला नाही, त्यांच्या घरी सुद्धा गेले नाही. तुमचा शेतकरी प्रेम हे खोटं आहे, तुम्ही शेतकरी द्रोही आहे, म्हणून शेतकरी तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. बावनकुळेचा जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध.